नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा दर्श अमावस्या आहे. या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्याला दिव्यांचं पूजन हे करायचं असतं. तर यावर्षीची दीप अमावस्या ही गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवारी संपूर्ण दिवस ही अमावस्या आहे, म्हणून तुम्ही गुरुवारी दिवसभरात कधीही संपूर्ण दिवसभर तुम्ही दिव्यांचं पूजन करू शकतात. तर आज आपण पाहणार आहोत आषाढी अमावस्येच्या दिवशी केलं जाणारं पवित्र दीपपूजन. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. आषाढी अमावस्या हा दिवस अंधाराला दूर करणारा दिव्य दिवस आहे आणि प्रकाशाची स्थापना करणारा दिवस आहे. या दिवशी दीपपूजन कसं करायचं आणि त्याचा मुहूर्त काय, नैवेद्य काय दाखवायचा व धार्मिक महत्त्व काय हे आपण आज जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या घरातील दिव्य वातावरणासाठी ही पूजा नक्की करा. बघा, दीपपूजनामध्ये दिव्यांचं महत्त्व असून ही श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी असते. आषाढी अमावस्येला दिव्यांची पूजा केल्याने आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होऊन सदस्यांमधील मतभेद दूर होण्यास मदत होते. दिवा मांगल्याचं आणि चैतन्याचं प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख शांती येण्यासाठी आषाढ अमावस्येला आपण दीपपूजन केल्यानं आपल्याला अनेक लाभ होतील. आपल्या आयुष्यातील अंधार दूर करण्यासाठी आषाढी अमावस्येला दीपपूजन आपण सर्वांनी नक्कीच करायचं आहे. बघा, अमावस्या म्हणजे अंधार. अमावस्येच्या दिवशी हा पूर्ण अंधार असतो, म्हणजे चंद्र दिसत नाही आणि म्हणूनच त्या दिवशी दिवे लावून आपल्याला सगळीकडे प्रकाश करायचा असतो. दीप अमावस्येला आपल्याला आपल्या घरातील सर्व दिवे स्वच्छ करून ते दिवे प्रज्वलित करायचे असतात आणि आपल्या घरामध्ये चहूकडे आपल्याला प्रकाश करायचा असतो. आणि दीप अमावस्येच्या दुसरा दिवस म्हणजेच श्रावण मासाची सुरुवात असते, म्हणूनच श्रावण मासाच्या स्वागतासाठी आपल्याला दीप अमावस्येला दिव्यांचं प्रज्वलन हे करायचं असतं. दिव्यांची पूजा केल्याने आपल्यावर माता महालक्ष्मी प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्या घरात सुखशांती लाभते आणि आपल्यावर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. आता ही दीप अमावस्या कशी साजरी करायची बघा. या गुरुवारी म्हणजे दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. अमावस्येला आपण आपल्या घराची साफसफाई ही करत असतो आणि दुसऱ्या दिवशी श्रावण मास सुरू होत आहे, म्हणून आपण आपल्या घराची स्व साफसफाई करून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला आंब्याचं तोरण लावायचं आहे. तसेच तुमच्या घरासमोर तुळशीजवळ देवघरासमोर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आता दीप अमावस्येला आपल्या घरातील जे काही दिवे असतील, तुमच्याकडे मातीच्या पणत्या असतील, स्टीलचे दिवे असतील, समया असतील किंवा लामण दिवे असतील किंवा आपण नवरात्रीमध्ये वा वापरतो तो अखंड दिवाही असेल, तर हे सर्व प्रकारचे दिवे, जितके दिवे आपल्या घरात असेल तेवढे सर्व दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. आणि त्या दिव्यांची संध्याकाळी किंवा तुम्हाला दिवसभरात जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा पूजा आपल्याला करायची आहे. आता अमावस्येचा कालावधी हा पूर्ण दिवसभर आहे, म्हणून तुम्ही दिवसभरात कधीही ही पूजा करू शकतात. ज्यांना सकाळी पूजा करायची आहे त्यांनी बारा वाजेच्या आत या दीप दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि जर कामानिमित्त तुम्ही जात असाल किंवा तुमचा काही व्यवसाय असेल, नोकरीला जात असाल, तर तुम्ही संध्याकाळीही या दिव्यांचं पूजन करू शकतात. आता दिव दीपपूजन कसं करायचं किंवा दीप अमावस्या कशी साजरी करायची, तर आपल्या घरातील आपण सर्व स्वच्छ केलेले जे दिवे आहे ते एका ताटामध्ये ठेवायचे आहे. यानंतर तुमच्या देवघरासमोर तुम्ही जिथे पूजा मांडणार आहात तिथील जागा तुम्हाला गोमूत्र शिंपडून स्वच्छ कापड्याने किंवा पाण्याने पुसून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला देवघरासमोर एक रांगोळी काढून त्यावर एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर तुम्हाला एक स्वच्छ वस्त्र अंथर अंथरायचं आहे आणि त्या वस्त्रावर तुम्हाला तुम्ही तुमच्या घरात जे काही दिवे असतील ते स्थापित करायचे आहे. त्याआधी तुम्हाला त्या दिव्यांमध्ये तेल किंवा शुद्ध गाईचं तूप टाकून वात टाकून घ्यायची आहे आणि तुम्ही जो पाट किंवा चौरंग मांडला असेल त्या पाटाभोवती चौरंगाभोवती तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्या पाटावर आसन म्हणून तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळांवर तुम्हाला या दिव्यांची स्थापना करायची आहे. आता दिवे प्रज्वलित करत असताना तुम्हाला ओम श्री दीपदेवताभ्यो नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर तुम्हाला सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. नंतर तुम्हाला या सर्व दिव्यांना हळद, कुंकू, गंध, अक्षता, फुले वाहायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. दिव्यांची पूजा करत असताना तुम्हाला दिव्यांचा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता? शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. अरे हा म अशा प्रकारे हा मंत्र म्हणत तुम्हाला दिव्यांचं पूजन हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता कोणता नैवेद्य दाखवायचा, तर दीप अमावस्येच्या दिवशी कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य या पूजेला दाखवला जातो. म्हणजेच आपण जे कणकेचे दिवे बनवणार असतो त्यासाठी जी कणिक भिजवतो त्यात थोडासा गूळ घालून त्या कणकेचे दिवे बनवायचे असतात आणि त्या दिव्यांचाच प्रसाद म्हणून या दीपपूजनाला नैवेद्य दाखवायचा असतो. त्या दिव्यांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपो हरतु मे पापम संध्यादीपम नमस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपो हरतु मे पापम संध्यादीपम नमोस्तुते. अशा प्रकारे तुम्हाला या मंत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. आता अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरातील सर्व दिव्यांचं पूजन दीप अमावस्येला करायचं आहे. या दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक ठेवण्यासाठी दिव्यांची पूजा केलीच पाहिजे. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे. शक्य असल्यास आपल्याला उपवास करायचा आहे. कुणी गरजू किंवा याचक असतील तर त्यांना अन्नदान करावं. घरात सुखसमृद्धीसाठी देवाकडे आपल्याला प्रार्थना या दिवशी करायची असते. आता या दिवशी आपल्याला दीपपूजनाबरोबरच काही सेवाही करायच्या आहे किंवा काही उपायही करायचे आहे. तर त्या सेवा कोणत्या? बघा, आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवाही करत असतो आणि या दिवशी गुरुवारही आहे आणि गुरुपुष्यामृत योगही या या वर्षीच्या दीप अमावस्येच्या दिवशी आहे. म्हणून आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा या दिवशी करायची आहे. तसेच आपल्याला भगवान शंकरांची सेवाही या दिवशी करायची आहे. मग कोणती सेवा करायची भगवान शंकरांची? तर आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा महामृत्युंजय मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप देखील तुम्ही करू शकतात. तुम्ही या दिवशी प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचं पठणही करू शकतात. ओम श्रीम नमः या मंत्राचं देखील तुम्ही पठण या दिवशी करू शकतात. आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठणही दीप अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. श्री सुक्तम श्री सुक्तमचं पठण देखील आपल्याला या दिवशी करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जितका जास्त होईल तितका जास्त तुम्हाला जाप या दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला विष्णू विष्णू सहस्रनामाचं कमीत कमी एकदा तरी पठण या दिवशी करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही एक वेळा किंवा अकरा वेळा पठण या दिवशी करू शकता. तसेच आपल्या घरात लहान मुले असतील त्या लहान मुलांच्या शैक्षणिक आयुष्यासाठी किंवा त्यांचं जे शैक्षणिक आयुष्य आहे, ते शैक्षणिक जीवन आहे त्यामध्ये त्यांना यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. किंवा आपल्या घरातील लहान मुलं त्रास देत असतील किंवा सतत आजारी पडत असतील, नजरबाधा किंवा बाहेरील काही बाधा असेल, करणी बाधा अशा सारख्या बाधांवर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्या घरातील लहान मुलांचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी दिवसभरात कधीही अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. या च्या पठणाने आपल्या घरातील लहान मुलांचं संरक्षण होतं. आता हे जे काही मी तुम्हाला मंत्र स्तोत्र सांगितले आहे तर ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील. तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जरूर बघा आणि हे सर्व सेवा या हे सर्व मंत्र स्तोत्र तुम्हाला अमावस्येच्या दिवशी म्हणायचेच आहे. शक्य झाल्यास तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला सायंकाळच्या वेळेस एक दिवा लावायचा आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो असं म्हणतात आणि या दिवशी अमावस्याही आहे, गुरुपुष्यामृत योगही आहे, म्हणून आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरावर माता लक्ष्मीची कृपाही सदैव राहते. कारण जिथे भगवान विष्णूंचा वास तिथेच माता महालक्ष्मीचाही वास असतो. म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी हे सर्व उपाय किंवा सेवा या करायच्या आहे. बघा, दिवा हे मांगल्याचं प्रतीक असतो. दिवा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेत असतो. म्हणूनच आपल्याला या दीप अमावस्येला सर्वांना दीपा दि आपल्या घरातील दिव्यांचं पूजन करून आपल्या जीवनामध्ये जो काही अंधकार आहे, जे काही संकट आहे किंवा जे काही दुःख आहे त्या सर्वांचा नाश करण्यासाठी आपल्याला या दीप अमावस्येला दिव्यांचं पूजन करायचं आहे. तुम्हीही नक्कीच दिव्या दीप अमावस्येला दिव्यांचं पूजन करा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माहिती आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.